आता एकदम तुझं लगेच झालं म्हणतोय की.
झालंय की.
लय दिसानं गाठ पडला मित्रा, कसं काय तुझं?
ए, एकदम व्यवस्थित आहे.
आई बाप कशी आहे ती?
बरे आहे ती की.
माता म्हातारी बरी आहे ती?
एकदम ठीक आहे ती.
भाऊ कसा आहे?
एकदम ठीक आहे.
आणि ताई?
ताई पण दिल्या घरी सुखी आहे.
दाजी?
दाजी दाजी इकडे घराकडे आमच्या कशाला इथे आहे?
नाही नाही, बरं आहे का?
नाही, बरं आहे ती, बरं आहे ती.
दाजी कुशाली, लय दिवस झालं गाठ नाही, भेट नाही.
नाही, बरं आहे, बरं आहे सगळं.
म्हणजे दाजी बरा आहे, बहीण बरा आहे, आई बाप, भाऊ, बहीण पण आणि तुझी बायको माझी लेकर.
हो. हे बरे. सगळे एकदम व्यवस्थित आहे. बरे आहे. तुझी बायकून माझी लेकर. ए, बस करा कार्यक्रम बंद करा. यासाठी आणलाय होय तू?
काय रागाला गेला काय?
मग सरळच मग तू गेला का तुझी बायको?
ए, राग आला असला तर शेण खाऊन थूक माझ्या तोंडावर.
तुझ्या आई अशीच करत होती काय? हे?
इकडे इकडे.
हे बघ आला का मग असलं बोलत असते काय?
तुला राग आला काय सुशा? रागाला जाऊ नको मित्रा. अरे रागन भीक माग असतो इकडे.
मग सरळ म्हणला की तुझी बायको माझी लेकर.
अरे बाबा, मराठी भाषा आहे वळव.
नो, मी काय तुळजापूरला परटी घेऊन गेलतो काय?
इकडे इकडे. तुला राग आला काय? आला का? तुला रागाला जाऊ नको का, मला बी येड्याने वाटायला लागलं.
मग लगा असलं बोलते ते काय लागा?
मी सरळ सरळ विचारलं, तुझा बाप कसा आहे, आई कशी आहे, बहीण कशी आहे, बरी आहे का नाही?
बरं आहे. बरे आहे. बरे आहे. बरे बरे.
मग तसंच म्हणून विचारलं, तुझी बायको माझी लेकरं कशी आहे ती?
चपली आहे ते का? अजून पण तिथंच लागा बायको जोर देतोय लागा तू. ए, बस करा.
लका याला इसकटून सांगायला माझी रात जायची. इकडी इकडी.
हा, मग लागा बायको तुझी माझी मग तुझं लेकरं तुझी मग काय भानगड?
अरे नालाय का, आपण गावात असताना कुठे राहायला होता?
शेजारीच होता होती.
होता का नाही?
हा,
मग माझी बायको तुझी बायको, तुझं घर माझं घर कुठं होतं?
जवळ जवळ मध्ये बेतच की रे.
होती का नाही?
होते होते.
दोघांच्या मध्ये भीतच होती का नाही?
हा, बेतच होत.
मग मला लगीन झाल्यानंतर दोन लेकरं झाली लॉकडाऊनच्या अगोदर.
ए, झाली की. एका मागे एक, एका मागे एक.
काय ती नंबर लावलेली स्टे रे, एकाच्या पाठीवर एक म्हणावं का, एका मागे एक, एका मागे एक, ती काय म्हशी बिशी नाही रे.
अरे एका मागे. हा, हा. नाही रे, असं सांगताना ते तसं होतं. हा,
अरे बाबा, मला दोन मुलं झाली आणि दोन मुलं झाल्यावर लॉकडाऊन पडलं.
दोन मुलं झाली. हे पडलं, पहिलं लॉकडाऊन पडलं पडलं.
हा, पहिलं लॉकडाऊन. घरी आण अडकुळाचं लय जरा तारांबळ व्हायला लागली, म्हणून बायको म्हणली कारभारी का गारबरी, कारभारी गारभरी नव, काय तर काम धंदा करा, नाही तर म्हणली आम्ही समजी असंच मारताव.
कार भरी पडली काय? होय. मग
मी म्हणलं थांब, काय काळजी करू नको, एवढा कोरोना नीट होऊ दे.
हा.
मग काय कोरोना लवकर नीट होईना.
ए, अजाबात नाही. कमीत कमी निमेला निमा माणूस मारले ते ना.
अल्ला का बायकोनं माझ्या संग भांडणं केली आणि बायको गेली सोडून.
गेली काय बायको निघून तुझी?
सोडून गेली का निघून गेली?
सोडून गेली. ए, निघून गेली होय.
अल्ला का नीट बोला जा की का निघून गेली?
आता तुला तोंड दाखवायला जागा राहिली नसेल.
अरे बापाकडे गेली.
बापाकडे गेली होय. मग बापाचं नाव सांग मला वाटलं दुसरं काय झालं.
तुला आता मारतो बघ सुशा.
हं.
मग काय सांगायचं, माझी बायको आई बापाकडे निघून गेली, दोन लेकरं राहिली.
ए, नको सांगू. गेली काय बायको? अरे मला शेजारी असून कळलं नाही. कसं काय गेली?
लका तू निम पंक्चर व्हायचा बोलायला लागलाय इकडे.
कसं कळलं? गेली का?
अरे अरे तुझ्या आईला माझं पिटू दे
आई बापाकड, आई बापाकड, आई बापाकड.
असं म्हणायचा पहिल्यांदा.
हा, आई बापाकड.
मग ती दोन लेकरं रडायला लागली.
तुझी
हा हा, आता म्हणलं काय तरी यांचं बरं वाईट बघायला पाहिजे.
बरोबर आहे.
उद्याला तर लग्नाला आल्यावर काय तर दोन पैसे शाळेत चालले ते म्हणल्यावर कामाला द्यावं लागतील, त्यांना काय तर खर्चा पाण्याला द्यावं लागतील.
येणार कशाने?
म्हणून विचार केला कुठं तर बाहेर देशात कामाला गेलं पाहिजे.
हा, आता बायको सोडून गेली. अरे म्हणजे आता परपंच उन्हात
सोडून गेली नाही, बापाकडे गेली म्हणावं.
पळून गेली.
तुझ्या आता नरड्यात गुडघे आहेत का पाय घालीन बघ.
बर, बापाकडे गेली. हा, सांग सांग, बापाकडे गेली.
उठ उठ उठ. मग मी काय केलं, आता म्हणलं ही दोन लेकरं न्यावी कुठं, म्हणून दोन लेकरं घेतली, तुझ्या बायकोकडे गेलो.
कसं केलं? बरोबर आहे. घेतली. माझ्या बायकोवर.
तुझी बायको एकटी होती घरी.
हा.
मग गेल्या गेल्या आवाज दिला, वहिनी.
हा.
तुझी बायको मला बघितल्यावर लाग पळतच आली, भाऊजी.
काय म्हणली? माझी बायको काय पैलवान आहे बरे पळत आली?
अरे मला बघितलं की हुंद कावर ना पळत आली, लय दिसानं गाठ पडली, घराच्या बाहेर माणसं निघत नव्हती.
नाही नाही, तिला
तुला काय सांगायचं, इकडे इकडे गप
कोणी तर सांगितलं असेल तुझी बायको पळून गेली.
तुझी. मग माझी बायको घरी गेली.
माझ्या घरी आली काय? तू म्हणला की माझी बायको गेली.
माझी बायको जाऊ दे, मी तुझ्या घरी गेलो.
बर, तू माझ्या घरी गेलता का?
हा, तुला माहित नाही काय?
खरं सांग, खरं सांग, खरं सांग, तिच्या पण खरं सांग.
अरे बाबा वहिनीला नीट खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
काय म्हणली बायको सांग.
काय नाही सांगतो, सांगतो, खाली ठेव.
आधी सांग बायको, सांग.
अरे सांगतो, खाली ठेव. मग घरी गेलो, तुझी बायको होती घरी.
हा, काय म्हणली सांग.
मी म्हणलं वहिनी.
हा, वहिनी म्हणला का?
हा वहिनी म्हणलं.
आजपर्यंत म्हणला नव्हता ना, आता बायको गेल्यावर कसं काय म्हणला वहिनी? कसं काय म्हणला?
अरे नातं माझं वहिनीचं लागतंय.
अरे पण आजपर्यंत तू भीतीच्या अलीकडे आला नव्हता आणि तुझी बायको गेल्यावर कसं काय आला?
हा,
काय भानगड आहे? काय भानगड आहे?
अरे बाबा शेजार धर्म आहे, माणसाला माणूस येतोय.
सांग पुढचं सांग.
सांगतो की का सुशा, खाली ठेव. मला ब्या वाटायला मी हा कोणी उभा चालू रे.
बस सांग,
खाली ठेव इकडे.
सांग.
मग तुझ्या बायकोकडे गेलो.
अजून तिथंच लागा, पुढचं बोल की. किती वेळ बायको पैसे थांबतोय माझे? पुढचं बोल, पुढचं बोल.
अरे बोल, मला बोलू तर देतो का नाही?
लोका सरळ म्हणतोय तुझ्या बायकोपाशी गेलो.
अरे बाबा, वहिनीला सांगितलं, वहिनी मी चाललोय बाहेर देशात जरा जगायला,
हा, म्हणजे तो चालला होता का नाही?
माझी दोन लेकरं तेवढे काय करा तुमच्या पशी राहू द्या.
हा हा हा.
मग तुझी बायको काय म्हणली मला, भाऊजी मोठं काय नको, बारकं ठेवते.
काय म्हणले भाऊजी? हा, बारकं ठेवते, मोठं काय रडत हिंडत होतं काय?
कसं नवा अनवाळपणा करतय, बारकं पोरग राहू दे, मोठं तुमच्या संग घेऊन जावा असं म्हणली.
काय लागा? आणि मग ए, मला काय वाटत नाही, बोल.
तुला काय वाटलं? मग इकडे मग मी काय म्हणलं, वहिनी दोन्ही पण लेकरं तुमच्या पशी राहू द्या.
बर
मग ती माझी मालकीन निघून गेली, दोन लेकरं तुझ्या मालकीनी पशी सोडली.
बर,
मग आता चांगली मोठी झाली असते, लई दिवसानं गाठ पडली.
हे झाले ते खेळ.
म्हणून म्हणलं तुझ्या आई बाप बरा आहे का, बाप बरा आहे का, आई बरी आहे का?
हो सगळं बरं.
तुझी बायको म्हणजे माझी वहिनी आणि तिच्यापाशी असणारी दोन माझी लेकरं, असं इकूप करून म्हणलं तुझी बायको माझी लेकरं बरी आहे का?
हा, घाम फुटला होता, घाम आलता एवढ्या उशिरा.
आता एवढं इसकटून सांगण्यापेक्षा तुला लगी लगी उरकून सांगावं म्हणलं होतं रे.
असं झालं काय?
हा हा
मला का आता म्हणलं घर सोडावं लागतंय काय?
सुशांत अशी ती इकडे बरं आहे म्हण की तुझं आता व्यवस्थित आहे ना?
हो, कसं? ए एकदम व्यवस्थित आहे.
लकाच्या बाया आलेल्या आहेत तिथं, तुला आवाज वाशी पीस आला नाही?
माझी काय कुत्रीची अवलाद आहे काय?
ते डाबर मॅनसारखी केस वर झालेली आहे ती.
मग सांगितलेलं का मध्ये छप्पर पडले म्हणून.
एक काम कर, त्या बाईला बोलवून घे जरा.
कसं करू? ए बायांना नको, काल तर बाईची माझी भांडणं झाली ती नको.
हा का बाईचा लई मार खातोय?
अरे काल तिचं माझं भांडण झाले, तुला माहित आहे कशामुळे झाले?
काय झाले? कशामुळं?
माझ्या कोंबडीच्या पिल्लानं तिचं म्हशीचं पिलो मारले.
तुझ्या कोंबडीच्या पिल्यानं तिचं म्हशीचं पिलो मारलं.
नाही नाही नाही, तिच्या म्हशीच्या पिल्यानं माझ्या कोंबडीचं पिलो मारलं पाहिजे.
हा असं म्हण की.
त्याच्यावर भांडण झाले. तो बाई लाग
नाही नाही, इकडे इकडे. अरे जरा जाणता जुनता आहेस, आमच्यामध्ये जरा कळता दळता आहेस म्हणून तुला म्हणायचं आहे.
बाय लाग मारले.
हा जरा वजन तुझं पडतंय, आमचं पडत नाही.
बर बर, काय म्हणू?
आवाज दे जरा बाईला. हो बाई म्हणायचं.
नुसतं हो बाय म्हणायचं काय? बाय म्हणायचं काय नुसतं?
हा हो बाई म्हणायचं.
अहो बाई म्हणजे व्यवस्थित बोलायचं
हा हा शर्टवाली म्हणायचं ना, हो बाई म्हणायचं नुसतं.
म्हणू का?
हा हा
सर माग, सर माग.
सर माग मी काय म्हैस आहे का आली आहे
अरे तुला बघून बाय येत नाही सर माग
काय एवढा नकटा आहे काय?
दिसतच नाही ना, काय करावं? हो बाय,
येतं का नाही?
का करू कुकुच काय?
कर कुकुची काय बारगली करू आहे काय लका
बघा बाबा, तू तू हात मार.
अल्ला का नीट आवाज द्यावर सुशा.
कसा देऊ दे सांग बर.
आहो बाई असं म्हणावं.
म्हणजे आवाज आव बोलायचं काय असं आहे काय?
हा मग हा का आपल्या बायकोनी बोलते ती वैरे.
नसतंय काय तसं?
हा हा
बघा बरं झालं आता सांगितलं. अहो बाई,
बाईला कानच नाही, दोनदा ऑपरेशन झालंय बाई माड्यात. आवाज दे नीट.
ए असं बोलल्यावर येत नाही.
हा हा, नाजूक नाजूक.
नाजूक हाक मारो का? नाजूक बाया माणसाला नाजूक हाक मारली पाहिजे.
हा, नाजूक नाजूक.
ओ बुई,
पुई का पुई? अल्ला का ती बाई एकरा एकरानं पळत जाईल की रे.
ए बघा बाबा, तू हाक मार.
आवाज दे नीट इकडे.
अला का कुठवर देऊ, कुठवर देऊ एकट्याला?
आओ उलिसा उलिसा आवाज दे. अरे आवाज द्यायचा म्हणजे जरा वजन पडलं पाहिजे.
वजन नाही पडलं तर
त्यांनावर देवाला बोकंडी घे.
म्हणजे माझ्या बरगड्या मोड.
वजन चांगलं पडतंय रे.
हो बाय, ए तुमच्या आईचा नवरा आहे.
पप्पा म्हणायचं आता, पप्पा.
कोणाला?
हा काय म्हणायचं?
मला
ए बाई आली बाई,
काय म्हणू, काय बोलू?
जरा साडी अशी सरकवून बघ, पाय सावासायचं का?
लोक बाबा
केस बिस मोकळी सोडले ती रे.
पाय जर असं उलट असलं तर काय करू?
हो
ए बाय आली, काय बोलू?
एक काम कर, बाईला जा समोर तिथं आणि माझं जरा वजन वाढवून सांग.
कसं? हा काय म्हणू?
बाई जरा चांगली दिसाय दिसती.
हा काय म्हणायचं?
बाईला म्हणायचं बाई लय मोठा माणूस आहे.
लय मोठे रे माणूस.
हा मोठे रिओ माणूस, हा लय मोठे रिओ, मधीच मधीच जिरला रिओ म्हणायचं.
बर लय मोठे रे हो. बर बर आता
लय मोठे रिओ माणूस म्हणायचं.
लय मोठा माणूस.
हा लय मोठा माणूस आहे म्हणायचं बाई.
बर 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 बर.
लय गावात दरारा याचा. हा गाव मंत्री संत्री.
बारके गावात लय जरा नाही लागा गल्लीत चालली तर बारकी लेकर हा काय उठत बसलेली उठत नाही ती.
हा लागला काय खरं बोलायला?
मग आता म्हणला जरा नाही.
अरे इकडे वजन वाढवून सांगायचं.
हा काय म्हणायचं?
बाईला म्हणायचं, बाई अहो ही गावातला पुढारी माणूस आहे.
काय गावातला पुजारी आहे.
हा आणि उद्या गोळा करून खातोय, मला आणि भेटत नाही.
पुढारी, पंच पुढारी.
हा पंच पुढारी आहे म्हणून सांगायचं.
बर बर.
बाईला सांगायचं, बाई अहो सकाळ सकाळ जरी संडासला जर बाहेर चालला
बाई जात असतो
मग काय आत बाथरूम बांधलंय काय?
म्हणला की मग आम्ही खेड्यातली माणसं. बर असू दे. बाथरूमला जर गेला,
बाईवर तोंड करून हसायला लागली ती.
बाथरूमला जर गेला
तर बाईला म्हणायचं, बाई बाथरूमला चालला तर कवा चालत जात नाही, सदा हेलिकॉप्टर घेऊन जातोय,
बाई मग आणि पंख्यावर बसतोय सगळ्या गावावर.
सगळं गाव घाण करतोय म्हणून.
लागा मग पंख हेलिकॉप्टर घेऊन आगाय जात असतील.
आणि माघारी कसं येतं विचारित नाही काय चालत.
कसं चालत येते. गप माझी मी बोलतो बाईला इकडे. हो बाई राम राम.
बाई मरा मरा.
हो बाई राम राम.
हा वाटा अल्ला का बाई इबलीस बोलायला लागली या.
ए
बाई काय म्हणते सुशा माहिती आहे का?
काय रे?
वाटीत कालापूस करून खावा.
नवं वाटीत.
लागा कसा बोलते का?
हा.
तुला येतंय का लागा त्यातलं काय?
काय म्हणली रे?
गप, माझे मी बोलतो बायला. ओ बाय, राम राम.
What is your name?
हा, वाटावर नेम धरलाय मग.
गाव गावलं नाही तुला.
वाटाण्यावर फुटा नाही तुम्ही बघ.
बरं, असू दे बाबा. ए, तुला येतंय का तिथं काय?
ए, मला नाही नाही.
मग तू का खाली बस.
जाणता जोगता तूच आहेस.
हा, जोगता करा नाही हिंडव काशी गावला तिकडं. ओ bye, Ram Ram.
What is your name?
I am ladies.
I am ladies. Ladies का हागत नाही?
हो.
काय म्हणलं दादा?
ती मला म्हणली, "What is your name?"
हा. हा.
मी माझा मोठीपणा सांगितला.
पुढे येऊन सांग.
माझा मोठीपणा सांगितला.
हा.
I am ladies.
Ladies म्हणजे काय रे?
मोठ्या फॅक्टरीचा मालक.
म्हणून त्या बाईनं तोंडावर हात फिरवला होता काय तुझ्या?
मग काय म्हणली, हे माझं छकुला.
असलं का बाळ नेमकं?
ए, बोल.
मी बोलू काय?
बोल बोल.
लगत तुला माझं वजन वाढवायला सांगितलंय, खुशाल स्वतःच वजन वाढवून आला आला.
तुझं ध्यानात राहिलं नाही.
हा.
तुझं ध्यानात राहिलं नाही.
हो बाई, नमस्कार.
What is your name?
कळलं असणार, कळलं असणार.
लगा बाई.
मला माहित आहे तुला कळतंय.
हा?
हा, मला माहित आहे. कळलं का? कळलं?
माझी मी बघतो. ओ बाई, नमस्कार.
What is your name?
कळलं का? मला माहित होतं तुला कळणार.
सात.
तुझ्या
ओ बाय, ओ बाई, नमस्कार.
What is your name?
बाई, I am double lady. लगा बाई मारायला लागली की. अल्ला का दोन लेडीज म्हणला एक फॅक्टरीचा मालक. मी बाईला म्हणून दोन फॅक्टरीचा मालक आहे, वर रसाची आणि खाली ऊसाची. बाईनं लगा मारायचा. ए तुझ्या बाई, ए
ए, ए, तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडी चालवते.
कापडे का काढायला लागलाय?
काय म्हणते, काय म्हणते? मारते का?
कापड का काढायला लागलाय रे?
ए, तू इकडे रे असा.
मारून दाखव का?
तू इकडे रे.
तू मारून दाखव का?
अरे, तू इकडे ये.
चल तू अशा अंधारात.
ए, तू असा उशिरा ये.
थांब, थांब.
हा हा, आता आता तिकडे खड्यात पाडशील.
बिगार लागणार या पोराला वडावडी करू नको तुला सांगतोय. तुला सांगतोय.
तुझं लगीन झालं नाही काय?
काय?
हा, आणि मग बायको कोणाची होती मग?
ए, खोटी खोटी
हिगडी बाई, त्याला हात लावू नका बरं का, तुम्हाला गोडीत सांगायला. ए बाई, तुला मारलं काय?
तिला सांगा.
मारलं काय?
हा.
हा? बाई,
मार.
बघ, मारलं.
हात लावून दाखवा बरं.
ए, इथं मारते, इथं मारले.
हा?
तिला सांग. ए,
ए, ए बाई, हात लावू नका ना तर लय लय महागात पडेल.
केस
मारलं काय तुला बाई?
मारायला लागली लागा, तिला सांग.
हात लावू नको तू. हा? मारलं काय तुझ्या तुला?
ए,
तुला तुझ्या मारलं काय?
ए, मारायला लागली.
तू हात लावून दाखव का?
मारायला लागली का?
तुला मारलंय काय?
मग काय?
हे हात लावून दाखव तू.
बघ, मारलं, काय करशील?
अला का तिथे बायको बाय मारायला लागली.
तुला मारलं काय?
हा.
हे तू नुसता हात लावून दाखव.
काळ्या तोंडाच्या.
ते मारून मारून माझ्या छातीचा खोकळा केला रे. मारते काय? अरे ए,
ए,
नकट्या नाकाच्या.
मला बास.
मारून मारून छातीचा खोकळा केला की ते.
नाही नाही, मला बास.
तुला कोणी घेतला होता? तुला नाही का मध्ये आणलं का? बाय, तुम्हाला काय भारी वाटतंय? मग कसं काय तुम्ही धराधरी केली?
ओ वाघोबा.
ए, कोणाला म्हणते वा बाबा?
ए, तुला बोलते.
मला बोलते?
हा.
मी म्हणतोय दुसरी.
<laughs>